सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. गेले किती दिवस झालं तुमच्या कमेंटना उत्तर द्यायला जमलेलं नव्हती. सो आजचा व्हिडिओ हा तुमच्या कमेंटचे उत्तर असतील. कमीत कमी 150 ते 200 कमेंटना उत्तर मी देणार आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये तलाठी भरती, मुंबई वेटिंग, नवीन पोलीस भरती आणि वनरक्षक आणि इतर पदांचे जे काही तुमच्या कमेंट्स होत्या त्या सर्वांच्या कमेंट्स स्टेप बाय स्टेप वाचत जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, कुणाचं नाव न घेता डायरेक्टली कमेंट देऊन कमी वेळामध्ये जास्त कमेंटला उत्तर द्यायचं कमेंट जो व्हिडिओ आहे तो आता असणार आहे, समजलं? सो चॅनल जे नवीन असतील त्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्हाला रिस्पेक्ट देऊन तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवला जातो. तुमच्या कमेंटला उत्तर देणं हा आमचं कामच आहे आणि त्याच पद्धतीने मी करतोय, गेले स्टार्टिंगपासून करतोय की तुमच्या कमेंटना उत्तर द्यायचं काम कुणीही करत नाही, कुठलाही यूट्यूबर करत नाही, पण आपण तुम्हाला रिस्पेक्ट देऊन करतोय. सो चॅनल जे नवीन असतील त्यांना सूचना आहे की जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा वेळ न घालवता आपण आजपासून स्टार्ट करूया. महत्त्वाचा विषय म्हणजे येत्या 2-3 दिवसामध्ये वनरक्षक मेरिट लिस्ट येणार, मैदानीची डेट पण येणार, अशा पद्धतीने मी सांगितलेलं होतं. सो तिथून आपण खाली जाऊया. एक 4 ते 5 व्हिडिओची कमेंट मी एकंदरीत फास्टमध्ये सांगणार आहे, याची नोंद घ्यायची आहे, ठीक आहे. सो कमेंट करत असताना प्रॉपर कमेंट करा म्हणून ह्याच्या अगोदर पण सांगितलेलं होतं. सगळ्या साऱ्या कमेंट आहेत आणि वेगवेगळ्या कमेंटला मिक्सिंग कमेंट आहेत, त्यामुळे जरासं सहकार्य करा. वेगवेगळ्या कमेंट म्हणजे आता वनरक्षकचं बोललो तर त्याच्यामध्ये मुंबई पोलीसच्या सुद्धा कमेंट्स आहेत, त्यामुळे करत असताना सगळ्यांचं एकंदरीत मी उत्तर देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सर NTB 6 number होईल का? जागांचं मुश्किल झालं आहे सर. गाडी वॉशिंगचं काम करतो मी <clears throat> MS. आता हा मुलगा गाडी वॉशिंगचं काम करतोय. अक्षरशः मुलांवरती एकदम वाईट बिकट परिस्थिती आहे आणि ही तयार केले ते म्हणजे महाराष्ट्र सरकारनं. खूप महत्त्वाचा विषय, कारण की हा मुलगा बिचारा पहिलीच कमेंट वाचतोय. पहिल्याच कमेंटला मला थोडं वाईट वाटलं की बाबा हे करतोय, सर्व्हिसेस सेंटरमध्ये मुलगा काम करतोय, वेटिंगला आहे, त्याचे डॉक्युमेंट जमा असेल, सगळं जमा आहे, 5-6 फेऱ्या झाल्या, 50-60 हजार रुपये अडकून आहेत सरकारला, काय करणार, वाईट अवस्थेत आहे. सो आता जे वेटिंगचा विषय आहे ना तो येत्या 5-6 दिवसामध्ये होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. 5-6 दिवसामध्ये म्हणजे आपलं जे काही पुढची स्टेप आहे ती होणार आहे, ठीक आहे. आपण एकंदरीत एकत्र जमून हल्लाबोल विषय होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, ते बघूया आपण. Nice sir, thank you so much. Kadam Rajendra, thank you so much. STचं पण डॉक्युमेंट अँड ग्राउंड होणार का? STचं म्हणजे सगळ्यांचंच होणार आहे, विषय वेगळा आहे टोटली. मी कास्टमधून आहे VJNT, पण नॉन क्रिमिनल नसल्यामुळे मी फॉर्म ओपनमधून भरला आहे, काय प्रॉब्लेम नाही सर. कट ऑफ तुझं ओपनमधून मेरिट लागेल. दिव्या साबळे म्हणून आहे कोणतरी, सर कट ऑफ लागेल का, 54वाले पण घेणार आहे का? हा विषय आहे वनरक्षकचा. तिचं मत आहे की सर कट ऑफ लागेल का? 100% कट ऑफ लागणार आहे, या 2-3 दिवसामध्ये कट ऑफ लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. 54वाले पण घेणार, पण गुणवत्तेनुसार ते रिटर्न येणार. 120 पासून ते 54पर्यंत उलटे येतील. त्यामुळे कुठल्या कास्टला कुठल्या समांतर आरक्षणाला किती मार्क आहेत हे कुणाला माहीत नाही, जास्तीत जास्त करून ते कट ऑफ आला की कळून जाईल सगळ्यांना एकंदरीत, आणि ते त्याच्यानुसार पुढे बोलवतील.
हे कोणतरी आहे राजेश, ST पेसावाले आहे, त्यांचं नाही होणार ना सर आपण? नाही, 30 तारखेला पेसाचा विषय अडकून आहे कोर्टामध्ये. 30 तारखेला एकंदरीत त्याच्यावरती सुनावणी आहे. 30 तारखेनंतर तुमचं जो काही पुढची प्रोसेस आहे ते कळून येईल. पण आताच्या घडीला इतर मुलांसोबत तुमचं ग्राउंड चालू होणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. युजर सुजित आहे, सूरज लिपटे, मुंबई पोलीस वेटिंगबद्दल काहीतरी व्हिडिओ बनवा सर प्लीज, खूप टेन्शनमध्ये गेलो आहे. ऑल स्टुडंट प्लीज सांगा काहीतरी अपडेट सर, विचारत आहेत मम्मी पप्पा, बघवत नाही त्यांचं हे सर, खूप अपेक्षा आहे त्यांना सर. विषय सूरज खूप महत्त्वाचा विषय आहे. हा विषय आपल्या हातात असता तर आपण कधीच विषय केला असता. हा आहे विषय वेटिंगचा, जी रेग्युलर भरती पूर्ण झाल्याशिवाय वेटिंगचा विषय होत नाही, याची नोंद घ्यायची आहे. आपण गडबड केली तर फटका आपल्यालाच बसणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, त्याला ते वाटते त्याला ते वाटते, इकडे दुर्लक्ष करा, कारण की ही कंडिशनच अशी आहे. प्रत्येक वेटिंग मुलांचा विषय असाच असतो की बाबा मला घेणार का नाही, घेणार का नाही, कारण की वेटिंग आहे, तुम्ही वेटिंगला आहात, लक्षात ठेवा. त्यामुळं रेग्युलर भरती पूर्ण झाल्याशिवाय वेटिंगवाल्यांचा विषय होणार नाही. आता फक्त आपण जी गोष्ट करणार आहे पुढची, ती गोष्ट फक्त लवकर होण्यासाठी करणार आहे. पण त्यांच्या नियमामध्ये जर असं असेल, जोपर्यंत आपण म्हणजे नियम सांगतोय, कंडिशन सांगते, टर्म्स कंडिशन सांगतो तुम्हाला, की जोपर्यंत रेग्युलर भरती पूर्ण झाल्याशिवाय वेटिंगवाल्यांचा विषय होत नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही आता लढून काही उपयोग नाही, माझं एकंदरीत मत आहे. ठीक आहे. प्रशांत गुंजळ सर, मुंबई पोलीस मेरिटचा मुला कधी बोलवतील? आता हा विषय बघा, तुझा वरती वेटिंगचा विषय आहे, हा पण मुलगा रडतोय प्रशांत, त्याचं मेरिटमधनं आहे सिलेक्शन, तरी पण ते घरात आहे पोर. म्हणजे विचार करा, एकीकडे ती आहेत आणि एकीकडे तो वेगळे आहेत, यांचं सिलेक्शन होऊन ती घरात आहेत, म्हणजे सरकार किती डोक्यावर आहे बघा, समजलं का? सो खूप महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत तुम्हाला जर कळालं वेटिंगवाल्यांचा विषय कधी करायला पाहिजे, त्याच वेळी तुम्ही करायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. सर मुंबई पोलीस मेरिटचं मुलांना कधी बोलवतील? हा आहे प्रशांत. तर प्रशांत, जे काही वेटिंगची सॉरी जे काही मेरिटमधली मुलं आहेत जे राहिलेले आहेत त्यांना एकतरी 15 फेब्रुवारीपासून 25 फेब्रुवारीपर्यंत बोलवतील, याची नोंद घ्यायची आहे. 15 फेब्रुवारीपासून 25 फेब्रुवारीच्या आतमध्ये तुम्हाला बोलवतील. सर फायनल कट ऑफवर एक व्हिडिओ बनवा 100%. जसं मी अगोदर सांगितलं होतं, तलाठी भरती आणि बाकीच्या भरतीमध्ये जे काही कंडिशन सांगितले होते त्या सर्व इतर अकॅडमीनी 180च्या वरती कमी कट ऑफ जाणार नाही म्हणून सांगितलेलं होतं आणि 214 वरती कट ऑफ गेलेला आहे, याची नोंद घ्यायची, किंवा 200+ मार्क पडलेले आहे, समजलं? सो मी आधी सांगितलं होतं की कोणीही याच्या भानगडीत पडू नका, कारण की नॉर्मलायझेशन प्रोसेस ही मी अगोदर सांगितलेली होती की बाबा त्याच्यामुळं मुलांना नुकसान होणार आहे आणि ते झालेलं आहे. त्यामुळे कट ऑफ जर पाहिजे असेल तर 100% मी कट ऑफ बनवेन, विषय नाही. पोलीस वेटिंगचं काय सांगा, मग अशी बोललोय मी. मेरिट लागेल का सर, का सर्वांना बोलवतील? मेरिट लागणार, मेरिट लागणार येत्या 2-3 दिवसामध्ये मेरिट लागेल आणि मेरिट नंतर तुमचं गुणवत्ता वाईज तुम्हाला बोलवलं जाईल. अक्षय सनाप असं नाव आहे त्याचं. फॉरेस्ट #@forest. लेखीचा कट ऑफ लागणार आहे का? नाही सर, लेखीचा कट ऑफ लागणार आहे, आता लागणार आहे, या 2-3 दिवसामध्ये लागून जाईल, समजलं. नंतर आहे कोल्हापूर चढ उतार आहे का? 100% 2 दिवसामध्ये, आज उद्या दोन्ही ग्राउंड कव्हर करून तुमच्यासाठी तो व्हिडिओ येईल. एक आहे तो 24 किलोमीटर, काय तर 25 किलोमीटर काय असेल ते, आणि इकडं जे काही 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर दोन ग्राउंड वेगळे आहेत, त्याचा व्हिडिओ 100% येईल 2 दिवसामध्ये. नंतर ठेवण काय तर असं नाव आहे, तुमच्याशी कॉन्टॅक्ट कसा करू? खूप सारे कॉल येतात, अक्षरशः वैताग येतोय. एक मुलगा जरी बिझी असेल, ड्रायव्हिंग करत असेल, मीटिंग चालू असेल, एक फोन झाला की 8-8 फोन करते सलग. मी कुणाचे कॉल उचलत नाही आणि एक एक तास, एक एक तास, अर्धा अर्धा तास, पाऊण पाऊण तास, दीड दीड तास फोन चालू राहते. बाकीचा वेगळाच विषय आहे टोटली. त्यामुळं मी जे काम करणार आहे ते मी फोकसली करालोय, त्यामुळे मला कोणी डिस्टर्ब करू नका अशी विनंती आहे. 176 होईल का नागपूर EWS? Shubham bunker आहेत पॉसिबिलिटी. हा झाला पहिला व्हिडिओचा विषय क्लिअर. दुसरा कोल्हापूर वनरक्षक ग्राउंड एकदा पाहून घ्या असं मी सांगितलं होतं, तो व्हिडिओ आहे छोटासा, आपले विद्यार्थी त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करताना दाखवलेले आहेत. सो एकंदरीत बघूया आपण कसं होतंय. Nice sir, thank you so much, धन्यवाद. Kadam Rajendra super, Poonam Sapkal super, thank you so much. Pooja असं काय तर नाव, very nice sir, thank you so much. सगळ्यांचे thank you. Sir ground कधी आहे, हॉल तिकीट कधी येणार आणि मुलींना पण इथेच आहे का रनिंग? हे जे ग्राउंड आहे तुम्ही जे बघितला ते ग्राउंड तुमची जी व्यावसायिक चाचणी आहे त्या व्यावसायिक चाचणीचं ते ग्राउंड आहे. तुमचे जे 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर जे ग्राउंड होणार आहे त्याचा व्हिडिओ उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत, याची नोंद घ्यायची आहे. तुमचं हॉल तिकीट हे माझ्या मते एक 22, 23, 24 तारखेदरम्यान येऊन जाईल आणि 26 तारखेनंतर तुमचं ग्राउंड सुरू होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त प्रमाणात. सूरज गाडगे असं नाव आहे. सर या रोडवरती जास्त चढ नाही का? दोन्हीच्या दोन्ही ग्राउंड आपल्या मुलांनी प्रॅक्टिस केले. खूप वेळा आपण याच्या आधी भरती झालेली मुलं आहेत. तो अशा पद्धतीनं एकदम सुपर ग्राउंड आहे. जे तुम्हाला म्हणतोय की इकडच्या ग्राउंडवरती जर झालं कागल MIDC ground अतिशय चांगला रोड आहे, फुल्ली डांबरी रोड आहे आणि एकदम क्लीन रोड आहे. कोणत्या पद्धतीनं खजगे किंवा अनबॅलन्स होणार नाही तुमची बॉडी, किंवा खड्डे असतील किंवा चढ उतार असतील किंवा स्पीड ब्रेकर असेल, झिरो स्पीड ब्रेकर आहेत. त्याच्या कम्पॅरिझन आपण बावड्याचं ग्राउंड जर केला तर त्याच्यामध्ये मोठमोठे स्पीड ब्रेकर, मध्ये डांबरी रोड आहे, मध्ये सिमेंट रोड आहे, जरासं अनबॅलन्स रोड आहे तिथं. त्यामुळे ते मी एकंदरीत मी सांगेन या 2 दिवसामध्ये. सर संभाजीनगरचं पण दाखवा. ओके. नंतर 3 किलोमीटर होणार काय तर 100%. अहो सर फिक्स कोणत्या ग्राउंडवर होणार आहे प्लीज सांगा. विशाल बंडगर असं नाव आहे. 100% विशाल ह्या 2 दिवसामध्ये दोन्ही ग्राउंड क्लिअर करण्याचं काम मी करणार आहे तुमच्यासाठी. उज्ज्वला गवित असं नाव आहे. सर लेखीचा हॉल तिकीट हरवले असेल तर ग्राउंडला घेतील की नाही? लेखीचं हॉल तिकीट कदाचित असायला पाहिजे, असायला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. जर नसेल तर रिक्वेस्ट करून बघा आणि जर नाही घेतलं तर अतिउत्तम आहे.
शैलजा डोंपले असं काय तर नाव आहे. सर ज्या डिस्ट्रिक्टमधून फॉर्म टाकला त्याच डिस्ट्रिक्टमध्ये ग्राउंड होणार आहे का? 100% ज्या डिस्ट्रिक्टमधून फॉर्म भरलेला आहे त्याच डिस्ट्रिक्टमध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे. एक कदाचित एक दोन जिल्हे जे जिथं जागा कमी आहेत, जिथं अर्ज कमी आलेत त्या मुलांचं ग्राउंड, जसं आता सिंधुदुर्गला जागा कमी आहेत तर सिंधुदुर्गची मुलं ही कदाचित कोल्हापूरच्या ग्राउंडवरती होणार आहेत, एवढं लक्षात घ्यायचं आहे. कदाचित, पण सिंधुदुर्गला फॉर्म कमी आहेत आणि सिंधुदुर्गला जागा पण कमी आहेत, त्यामुळे. नागपूरचं ग्राउंड दाखवा सर. ओके ठीक आहे. नंतर नितीश सुतार म्हणून आहे, ग्राउंड कोल्हापूरला होणार काय कागलमध्ये होणार ते फिक्स सांगा. 100% नितीश, दोन्हीतलं मी फरक सांगणार आहे. दोन्ही ग्राउंड, हे दोन्ही ग्राउंड एकदम एक सेकंड टू लास्ट सेकंडपर्यंत जसं काय रोड आहे तो प्रॉपर रोड तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करणार आहे. नंतर इट्स रोहित म्हणून आहे, धुळेचं असेल तर दाखवा, 100% प्रयत्न करू. नंतर कोण आहे, रेखा म्हणून आहे, सर 3 किलोमीटर पण इथेच होणार का? सगळं सांगतोय. नंतर thanks sir, thank you so much. Kasba Bawda रोडला होणार आहे सर. ओके, मी काय सांगितलं, व्यावसायिक चाचणी आहे तिथे ग्राउंडला होणार आहे आणि जे 5 किलोमीटर 3 किलोमीटर ते बावडा रोडला होणार आहे. मी दोन्ही पण ग्राउंड का दाखवतोय की तुम्हाला कळून यायला पाहिजे की आपलं व्यावसायिक चाचणी इथं होणार आहे, तर हे सुद्धा ग्राउंड असं आहे आणि आपली फिजिकल आहे मेन 5 किलोमीटर 3 किलोमीटर ते इथं होणार आहे, हे सुद्धा ग्राउंड अशा पद्धतीनं आहे. नंतर पूजा वाघ, कोणता भाग आहे का कोल्हापूरमधला? हो हो हो, ठिकाण कोणतं आहे? आता जे आहे ते 5 स्टार MIDC कागलचं जो व्हिडिओ अगोदर टाकलेला होता त्याचं होतं. सर चढ आहे का? कोणत्या पद्धतीने चढ नाही, जाताना चांगली गोष्ट आहे, येताना थोडंसं एक 10-15% चढ आहे, तो इझी आहे, त्याचा काही विषय नाही आहे. रोड चांगला असल्यामुळे जरी चढ असला येताना लास्टला शेवटच्या स्टेजमध्ये आहे, पण एवढा नाही आहे, याची नोंद घ्यायची आहे. चढ आहे का सर? थोडासा आहे, जास्त नाही आहे, इझी जाल तुम्ही, थोडासा आहे. नंतर सर 78ला बोलवेल का कोल्हापूर NTC female? जसं आता तुमचा 2 दिवसामध्ये कट ऑफ लागेल, त्या कट ऑफनुसार तुम्हाला बोलवतील, याची नोंद घ्यायची आहे. सर तुमचा नंबर द्या ना. कसबा रोडला होणार आहे सर. हो बोललो मी. सो एकंदरीत 2 व्हिडिओ क्लिअर केलेत फास्टमध्ये अगदी. नंतर तिसरा व्हिडिओ आहे, त्याच्यावरती मी सांगितलेलं वनरक्षक मैदानी 15 जानेवारी चालू होणार का असं क्वेश्चन मार्क दिलेला होता आणि मीच सांगितलं होतं की 15 जानेवारीला होणार नाही आहे आणि ते रिअलमध्ये आता झाले. त्यामुळे हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे, कारण की तेवढी दूरदृष्टी, तेवढा एक्सपिरियन्स पाहिजे तरच ही गोष्ट होऊ शकते. जसं पोलीस भरतीला पण आपण शेवटच्या स्टेजमध्ये लास्टला आलो, 3 महिन्यामध्ये मॉनिटायझेशन होऊन आपण पुढच्या प्रोसेसला गेलेलो होतो. हा फक्त विश्वासानं आणि आपला एक्सपिरियन्स त्याच्याशी जोडला गेल्यामुळे हे रियालिटी तुमच्यापर्यंत सांगतोय, म्हणून हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तिसऱ्या व्हिडिओला आले, वनरक्षक मैदानी 15 जानेवारीला होणार का हा क्वेश्चन मार्क दिलेला होता आणि मीच बोललेलो होतो की त्याच्यामध्ये कदाचित 26 तारखेनंतर तुमचं ग्राउंड चालू होईल किंवा 22-23च्या दरम्यान, 24च्या दरम्यान वगैरे असं होऊ शकेल. रुपाली कदम, सर मला 70 मार्क्स आहेत नाशिक ओपनला फिमेलला, बट मला आत्ता समजले की GRमध्ये ओपनच्या जागेच नाही म्हणजे माझं ग्राउंड डॉक्युमेंट चेक होईल का सर? सर मला 70 मार्क आहे नाशिक ओपनला फिमेलला, बट आता हा विषय झाला आहे, ज्या जिल्ह्यामध्ये जर जागा नाहीत तर तुम्ही तिथं फॉर्म भरू नका पहिली गोष्ट, जर तुम्ही ओपनवाले असाल तर, कारण ओपनला अदर कास्टमध्ये जाता येत नाही. अदर कास्टचे ओपनमध्ये येतील ज्यावेळी त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट वगैरे नसेल त्यावेळी, समजलं, ते ओपनमध्ये येऊ शकतात, पण ओपनवाले कास्टमध्ये जाऊ शकत नाहीत. त्यामुळे फॉर्म भरत असताना एकदम विचारपूर्वक भरायचा, उठला आणि लगेच भरलाय आणि नंतर लक्षात आलं सर असं झालं तसं झालं. आता ह्या मुलगीला काय करणार तुम्हाला सांगतोय, या मुलगीला ह्याला ग्राउंडला बोलवतील, पण डॉक्युमेंटमधून या मुलगीला बाहेर काढणार, जे आहे ते तोंडावर सांगतोय, हा आपला एक्सपिरियन्स बोलतोय, समजलं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. नंतर संकेत दौंडे असं नाव आहे, आभार आहे sir, thank you for useful information, thank you so much Sanket. नंतर पूनम संकपाळ आहेत, thank you sir for the information, thank you so much Poonam. काय उषा चौधरी असं नाव आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट कॉलेजकडे जमा आहेत, ते डेट देत नाहीत तर झेरॉक्स चालतील का? नाही, झेरॉक्स चालणार नाहीत. ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांच्याकडे जमा आहेत तर ते तुमचे डॉक्युमेंट घेऊन काय करायला आहेत, द्या आणि घेऊन या आणि जावा, असं करू नका. गणेश म्हणून आहे कोणतरी, फायनल मेरिट लिस्टवर व्हिडिओ बनवा, 100% व्हिडिओ बनवणार आहे, 100% फायनल मेरिट लिस्टवरती व्हिडिओ बनवणार आहे. सानू म्हणून आहे, thank you so much sir. Sir मी नागपूरमध्ये केलं आहे NTC कॅटेगरीमधून, 80 मार्क आहेत, ग्राउंड सुरू आहे, चान्स आहे का सर ग्राउंड? 100% तुमच्या आता ह्या 2 दिवसामध्ये मेरिट लिस्ट लागली की तुम्हाला कळून येईल की बाबा आपला किती नंबरवरती आहे आणि आपल्याला कधी बोलवतील. नंतर जरा संगीता म्हणून नाव आहे, वनमाने असं काय तर आहे, खूप नाईस माहिती देत असाल तुम्ही, very nice sir, thank you so much, thank you so much. नंतर सर डॉक्युमेंट प्लस ग्राउंडसोबत होईल का 17पासून? 17ला ग्राउंड चालू होणार नाही, 17ला तुमचं ऑफिशियल सगळे येईल की बाबा पुढची प्रोसेस कशी असणार आहे. सर डॉक्युमेंट प्लस ग्राउंड एकाच वेळी होणार का? तर पहिला तुमचे डॉक्युमेंट चेक केले जातील, ही एवढी स्ट्रिक्टली चेक केली जाणार नाहीत कारण की पुढे ग्राउंड आहे म्हणून, ठीक आहे. सो पण चेक केलं जाणार आणि चेक केल्यानंतर तुमचं ग्राउंड चालू होईल, त्याच्यामध्ये सगळे डॉक्युमेंट ओरिजिनल लागतील तुमचे, समजलं. त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म वगैरे सगळं सगळं काय असेल ते सगळं घेऊन जावा, खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि जर डॉक्युमेंट चेक नाही झाली तर याच्यामध्ये सुद्धा मग शेवटी शेवटी जसं मुंबई पोलीस वेटिंगच्या मुलांचा आत्ताचा जो गोळ चालू आहे त्याच्या पद्धतीनं तुमचंसुद्धा गोळ चालू होईल. पण माझी एक विनंती आहे किंवा GR सांगतोय की पहिला डॉक्युमेंट चेक होणारच आहेत आणि मग तुमचं मैदानी चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके. नंतर वेगळाच आहे, ग्राउंड फेब्रुवारीमध्ये जाईल, काय असेल ते असेल, पण मग 26 तारखेनंतरच मी बोललोय पुढचं पुढं. मोहित डांगे म्हणून आहे, sir ground plus return final merit किती लागेल OBC female कोल्हापूरचं? 100% याच्यावरती व्हिडिओ बनवीन. सर मला 102 आहे रिटर्नला, पण नाशिकला OBC फिमेलला जागा नाही, आता बघितलं मी तर पुढील प्रोसेस सर मला 102 रिटर्नला पण OBCमधून जर असशील तर तुझं हां तुला चान्स आहे. जसं मगाशी बोललो की जर इतर कास्टवाले असतील आणि तिथं जागा नसतील त्यांच्या कास्टला तर ओपनमधनं तुमचं मेरिट लागणार, याची नोंद घ्यायची आहे. ओपनमधनं सिलेक्शन झालं तर तुम्हाला ओपनमधनंच तुम्हाला नियुक्ती भेटेल. 102 मार्क आहेत, चांगली गोष्ट आहे. 70+ मार्क मारलीस तर 100% तुझं सिलेक्शनचे चान्सेस आहेत. सोनू मुलानी म्हणून आहे, 74 ओपन फिमेल कोल्हापूर यांनी चान्स फॉर ग्राउंड. 2 दिवसामध्ये मेरिट लिस्ट लागल्यानंतर कळून येईल. नंतर राजंग यम असं करता एक्स आर्मी मेरिट किती लागेल, 100% आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे. नंतर सोनम म्हणून आहे, सोनम सरकुडे असं काहीतरी नाव आहे. सर मला फिमेल STमध्ये 82 मार्क आहेत कोल्हापूर, माझे इकडे टायमिंग 13:22 आहे. चांगली गोष्ट आहे. मेरिट लिस्ट लागल्यानंतर अजूनसुद्धा एक 15 दिवस आहे तुझ्याकडे, टायमिंग कमी करण्याचा प्रयत्न कर. 12 मिनिटाच्या आतमध्ये कसं येता येईल 12 मिनिटापर्यंत त्याचा प्रयत्न कर. फायनल मेरिट लिस्ट किती जाईल STची 100% त्याच्यावरती व्हिडिओ बनवीन. पेसाचा निकाल पुढच्या वर्षी लावतील काय, हे भरपूर झालं ना आता यांचं. खरंच प्रवीण म्हणून नाही, प्रवीण गायकवाड पेसावरती हा चिडलेला माणूस आहे. 100% सर्वच चिडतील, कारण खूप दिवस झालं मुलांचं नुकसान झालं आहे, त्याच्यासोबत मुलांचं वयसुद्धा निघून जाते, तरी पण या वनमंत्र्यांना किंवा ह्या सरकारला ह्या विषयाची जरासुद्धा किंमत नाही आहे. म्हणजे विचार करा. सर पेसा अपडेट काय झाले, टेडी पाडवी असं काय तर नाव आहे. तर पेसाचा जो विषय आहे त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ येईल आज संध्याकाळपर्यंत, याची नोंद घ्यायची आहे. शिवानी मालकर म्हणून आहे, कोल्हापूर किती मार्क्सवाल्यांना ग्राउंडसाठी बोलवतील? आता ह्या 2-3 दिवसामध्ये मेरिट लिस्ट लागेल, त्याच्यानुसार तुम्हाला कळून येईल. बाकी 78 वगैरे जे काय आहे ग्राउंडच्या आधी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल का, दक्षता काळे म्हणून आहे, तर 100% ग्राउंडच्या अगोदर तुमचं ह्याचं हे तुमचं कागदपत्र तपासणी ही होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पेसा क्षेत्राचे ग्राउंड नाही होणार ना सर? पेसा क्षेत्राचे ग्राउंड चालू होणार नाही 30 तारखेपर्यंत, जोपर्यंत सुनावणीचा निकाल येत नाही तोपर्यंत चालू होणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. शुभम बनकर आहे, 106 + 70 ग्राउंड 170 होईल का नागपूर EWS? Possibility आहेत, चांगले मार्क आहेत, 70 आहेत, अति छान आहेत, होऊन जाईल तुझं. पांडुरंग घेवडे कोल्हापूर ओपन कॅटेगरीसाठी 96 + 80, वा वा चांगली गोष्ट आहे ना, 176 मार्काचा आहे, होऊन जाईल तुझं. सर यवतमाळ 92 + 70 NTC होईल का? आहेत पॉसिबिलिटी. आता हे झालं 3 व्हिडिओ टोटली, आता चौथ्या व्हिडिओला हात घालतोय आपण. खूप सारे प्रश्न तुमच्यापर्यंत होते, फास्टमध्ये होत असतील कदाचित, पण एकंदरीत आपला विषय समजून घ्या. दत्तात्रय गुरव, विशाल साहेब पुढचा व्हिडिओ घेतोय, पुढचा व्हिडिओ चौथा. विशाल साहेब तुम्हाला एक सांगायचं आहे मला की वेटिंगमध्ये 7000 मुलं घेणे हे अशक्य, सॉरी हे शक्य नाही, हे तुम्हाला माहीत आहे. 3000 पदांचा आपल्याकडे काही पुरावा नाही. खूप झालं तर 500 ते 700 लोक वेटिंगचे घेतील. आपण नवीन भरतीचं फॉर्म करून भरून घेण्यासाठी चर्चा करूया आणि मग पुन्हा वेटिंगसाठी लढा देऊ.
विषय वेगळा आहे टोटली. दत्तात्रय गुरव हा विषय खूप वेगळा आहे बाबा, कारण की ज्यावेळी वेटिंगचा विषय होता त्यावेळी सगळीच्या सगळी मुलं अक्षरशः सगळं सोडून 2-4 वेळा येऊन तिथं बसलेले आहेत. मग त्यामध्ये 7000 नंबरचा पण होता, 100 नंबरचा पण होता, 500 नंबरचा पण होता. आणि हा निर्णय मी घेतलेला नाही, हा निर्णय आम्ही ज्यावेळी एकत्र बसलो, जी काही वेटिंगची लीडर आणि आम्ही, त्यावेळी एकंदरीत त्या मुलांचं पण असा विषय झाला की सर ती मुलं पण आपल्यासाठी राबलेली आहेत प्रामाणिकपणे. 8000 मुलं, समजा 8000मधले 5000 मुलं जरी मोर्चाला आली तरी संघटन दिसून येईल, जेवढी जागा वाढतील तेवढ्या जागा वाढतील आणि तीच गोष्ट सर्व लोकांना मान्य करावं लागेल, असं मी अगोदर लाईव्हला येऊन सांगितलेलं होतं. पण जिथं आता संख्या आहे, संख्या जर आपण 3000 म्हटले तर ते 100च टाकले येणार आहेत, हे रियालिटी आहे. कारण की आज 70-100च्या पुढं कोणी आलं नाही मोर्चाला आणि कुठंच गेली नाहीत कोणच, 200 150च्या पुढं आज सगळ्यात नाही झालं. त्यामुळे तुम्ही आणणार कुठलं माणसं, विकत आणणार काय, आपण का राजकारणी नाही आहे, लक्षात ठेवा. 8000 मुलं घेऊन जर गेलो तर त्यामध्ये मॅक्झिमम प्रमाणात जागा वाढवतील आणि जागा वाढ झाल्यामुळं काय होणार आहे, जेवढी सरकारला घ्यायची तेवढी जागा सरकार घेतील. आपण विनंती करायची आहे, आपण आपल्या हक्कासाठी लढायचं आहे, त्यामुळं हा विषय आहे. त्यामुळे कुणाच्याही भावनांचा भंग होणार नाही आहे. आणि त्याच्यासोबत ड्रायव्हर आणि चालक या दोन्ही गोष्टींना आम्ही घेऊन चाललेलो आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर nice sir, you are great, thank you so much. Sagar Gaikwad असं कोणतरी आहे, सर आज king master Vishal sir, Sachin thank you so much, good morning. वनरक्षक ग्राउंड कधी होऊ शकते सर? वनरक्षक ग्राउंड 22-23ला किंवा 20 तारखेपासून ते 23 तारखेपर्यंत एकंदरीत तुमची मेरिट लिस्ट अगोदर येऊन जाईल, त्यानंतर ग्राउंडची डेट वगैरे येईल 20 ते 24पर्यंत वगैरे, आणि त्यानंतर 26 नंतर ग्राउंड चालू होईल. Poonam Samkal, nice sir, thank you so much. जरी मुंबईच्या वेटिंगची मधली मुले घेणार असतील, कास्टनुसार घेणार का? हे काय नाव आहे, रिजवान री असं काहीतरी वाना असं काहीतरी नाव आहे सोडा. तर मुंबईच्या मी सांगितले वेटिंगवाल्यांचा आज सगळ्यात कोणीही सांगितलं नव्हतं, पाठीमागचे जे अनुभव आहे त्याच्यावरती जे खरं ठरलं ते पण, आणि ज्यावेळी क्लास 1 अधिकाऱ्यांची भेट झाली तिथंसुद्धा ज्या गोष्टी खरं ठरल्या त्या मी त्याचवेळी सांगितले. तुमचं प्रवर्ग आणि तुमचं समांतर आरक्षण ह्याच्यानुसार वेटिंगवाल्यांना घेतलं जाईल. नंतर हा किरण ढाकणे म्हणून आहे, first view first like, thank you so much Kiran. Ranjit Banuse sir, मला पुणे ग्रामीणला ओपन EWSमध्ये 1 नंबरला वेटिंगला आहे, ओपनची वेटिंग खुलेल का सर? 100% इतर जिल्ह्यांच्या सुद्धा 1-2 1-2 वेटिंग खुलेल अशा पद्धतीने होईल. नंतर नम्रता जाधव सर यांना जेव्हा बोलायचं आहे तेव्हा डॉक्युमेंट चेकिंगला बोलवत आहेत, मग आपलं मुंबई वेटिंगवाल्यांचं तर आधीच जे आहे ना, हा विषय नाही समजला. Sanjay Dhawale, good morning sir, good morning. Mumbai joining कधी भेटेल? मी आधी सांगितले मुंबई जॉईनिंग हे 15 फेब्रुवारीपासून 25 फेब्रुवारीपर्यंत जे काय राहिलेली मुलं आहेत मेरिटमधली त्यांना होऊन जाईल. नंतर काजल एलपाटे, जय हिंद sir, Mumbai police constable female केव्हा बोलवतील? बघा, म्हणजे ज्यांचं मेरिटमध्ये आले तीच मुलं घरात आहेत अजून, आणि आपण त्याच्या आधी मोर्चाकडून सगळ्या गोष्टी करालोय. या गोष्टी कधी व्हायला पाहिजेत? एक महिना फक्त राहिला आहे, पुढचा एक महिना झाल्यानंतर सगळीच झाडून जातील आणि आपण मग त्यावेळी दावा करू शकतोय. आता किती पण गडबड केल्या तर त्या गोष्टी सरकार होच म्हणणार आणि आपल्याला पुढं ठेवणार आहे, परत आशेवर ठेवणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. हेच होणार आहे, दुसरं काय होणार नाही. संतोष घुगे, पुणे ग्रामीण चालकला फक्त 90 जागा होत्या, ओपन वेटिंग सह 6पर्यंत खुलू शकते, मुंबई चालक येथे 10 पट जागा आहेत. ओके, याला डिफरन्स का आला? सर गडचिरोली वेटिंग खुलणार का? कोमल ठाकरे नाव आहे, पॉसिबिलिटी आहे. मुंबई पोलीस वेटिंग जागा कधी वाढणार आहेत? मुंबई पोलीस वेटिंग जागा ह्या जोपर्यंत लिगली ही मुलं आत जात नाहीत, म्हणजे 1 मार्चला ही सगळी मुलं आत जातील आणि त्यानंतर हा लढा आपला त्यावेळी आपण आवाज उठवणार, त्यावेळी आपल्याला यश आणि एकत्र येणं खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही कितीही गडबड करा, आपलं वाक्य याला सगळ्यांनी जपून ठेवा. मोहिनी डांगे, सर मी नवी मुंबईला OBC मधून फर्स्ट नंबरला आहे, वेटिंगला घेतील का? पॉसिबिलिटी आहेत. संग्राम वरुटे असं नाव आहे. इतर जिल्ह्यांचं जे आहे कमेंट, इतर जिल्ह्यांच्या जागा आहेत ना त्या काही ठिकाणी वाढतील आणि काही ठिकाणी वाढणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. सर मुंबई पोलीस वेटिंगचं काय सांगितलंय, पुणे ग्रामीणसाठी सांगितलंय सर, रत्नागिरीचं पण बोललोय, शुभ सकाळ विशाल सर, सर मीरा भाईंदर सगळं बोललोय. सर मुंबईची वेटिंग कधी लागेल? रोहित तांबे, 1 मार्च नंतरच विषय होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सर मुंबई वेटिंग केव्हा उघडणार? सर 1 मार्च नंतरच ह्या सगळी होतील, कारण की आपल्या RTIला पण उत्तर त्याच पद्धतीने आहे. सध्या भरती चालू आहे म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे, सध्या भरती चालू आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे भरती पूर्ण कधी होणार, जोपर्यंत ही मुलं गेलेली त्यांचं ट्रेनिंग पूर्ण होत नाही तोपर्यंत ती भरती पूर्ण होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. वेटिंग 7000 घेणं शक्य नाही, मगाशी बोललोय दत्तात्रेयला. नुसते हे ते खूप सारे कमेंट्स आहेत, 4 व्हिडिओ पूर्ण केलेले आहेत. एकंदरीत कदाचित व्हिडिओ मोठा होऊ शकतो, पण तुमच्या कमेंटला तुम्हाला रिस्पेक्ट देऊन ह्या कमेंटचा व्हिडिओ मी गेले किती दिवस झालं बनवतोय. सो एक लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा विषय आहे, तुम्हाला रिस्पेक्ट आहेच आहे, कायम विद्यार्थ्यांसाठीच आहे, पण लिगली आणि मेंटली आणि डोक्यानं ह्या गोष्टी कराव्या लागणार लास्ट स्टेजमध्ये. एकंदरीत मी आधीच सांगतोय, तुम्ही आता किती पण काय केला तर येणाऱ्या दिवसामध्ये 1 मार्च नंतर सुद्धा आपल्याला एक धडक करावीच लागणार, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो एकंदरीत निर्णय जो काही येईल, जो काही वेटिंगचे लीडर घेतील तो सुद्धा मला मान्य असेल, कारण की हल्ली मी थोडंसं शांत आहे, कारण ते काय जे करतात त्यातल्या काही गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत, त्यामुळे कदाचित या गोष्टी वेगळ्या पद्धतीने होऊ शकतात, त्याची नोंद घ्यायची आहे. पण माझा अभ्यास, माझा एक्सपिरियन्स सांगतोय, मी जे बोलतोय त्याला खूप तथ्य असतं, एक्सपिरियन्स आहे म्हणून बोलतोय. त्यामुळं जे वेटिंगमधली मुलं आहेत त्यांना एक सांगतो की 1 मार्च नंतरच्या गोष्टी होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट, बाकीच्या सगळ्या कमेंट जवळजवळ 150-200 कमेंट्स मी रीड केलेले आहेत आणि सगळ्यांची उत्तरं प्रॉपर दिलेली आहेत, याची नोंद घ्यायची आहे तुमच्यासमोर. सो चॅनलवर जे नवीन असतील त्यांना, प्रत्येक पालकांना आणि तुम्हालासुद्धा या गोष्टीसाठी, या हार्डवर्कसाठी जाता जाता एक लाईक आणि एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच व्हिडिओ आवडला असेल तर एक चांगली कमेंट टाकायला विसरू नका. सर्वांना शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.